ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नरतवडे येथे वृध्द महिलेचा दगडाने ठेचून खून, खुनाचे कारण अद्यापही अस्पष्ट. यात्रेचा पाळक असल्याने शेतशिवारात सन्नाटा. नरतवडे, तालुका राधानगरी येथे श्रीमती अक्काताई केशव रामाणे, वय वर्ष 65, या वृद्धेचा अमानुषपणे दगडाने ठेचून खून करण्यात आला. वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचं गुंड गायब, तर कानातील कर्णफुले तशीच आहेत. याची फिर्याद मुलगा बाळासो केशव रामाणे यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. खुनाचे कारण अस्पष्ट असल्याने पोलीस विविध अंगाने शोध घेत आहेत.
घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की नरतवडे येथील अक्काताई रामाने या डोंगरलगतच्या टेंभूर नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी 3च्या दरम्यान त्यांचा मुलगा बाळासो रामाने आईला बघण्यासाठी गेला असता त्यांना उसाच्या सरीत आई छिन्न विच्छिन्न व दगडाने ठेचलेल्या अवस्थेत दिसली. ही घटना त्याने गावचे पोलीस पाटील व राधानगरी पोलीस ठाण्यास कळवली. घटनास्थळी पोलीस फौजफाटा पोहोचताच त्यांनी विविध कारणांच्या अनुषंगाने तपास सुरू केला. नरतवडे येथील ज्योतिर्लिंग चैत्र यात्रा असल्याने गावचा पाळक पाळाला असल्याने शेत शिवार सुनसान होता. याची संशयित आरोपीला माहिती असणार, याचाच त्याने फायदा घेतला असणार असा प्राथमिक अंदाज घेतला. या खुनाच्या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळाचा पोलिसांनी रीतसर पंचनामा करून मृतदेह सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या मागे मुलगा, सून, नातू असा परिवार आहे. पुढील तपास PSI Mahesh Ghirdikar, हवालदार कृष्णात यादव, शुभांगी जठार, कृष्णात खामकर, दिगंबर वस्कर, किरण पाटील, रघुनाथ पोवार करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.